नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड तर पाहायचाच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करू शकता आणि त्याचबरोबर बेलायकनसुद्धा प्रेस करून नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहू शकता. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे की जे काही आपले कला आहे, कला ही डिझाईन्स बनवण्याचं काम करत असते आणि ते अद्वैतच्या चांदेकर ज्वेलर्समध्ये करत असते आणि ते अद्वैतपर्यंत पोहोचू नये किंवा अद्वैतला ह्या गोष्टी कळू नये म्हणून ती खूप जास्त प्रयत्न करत असते. पण अद्वैतला पूर्णतः तिच्यावरती संशय असतो, तो तिचा पाठपुरावा करतच असतो, पण आतापर्यंत त्याच्या हाती काही पुरावा लागलेला नसतो. जेव्हा ती किचनमध्ये येऊन डिझाईन्स बनवण्याचं काम करत असते तेव्हा तिनं त्या डिझाईन्स किचनमध्ये ठेवलेल्या असतात आणि इथे अद्वैतला काहीतरी घ्यायचं असतं म्हणून तो तिथे आलेला असतो आणि तेव्हा कलाच्या लक्षात येतं मी ते पेपर्स तिथेच ठेवलेले आहेत. ती धावतच जाते, ते पेपर्स घेते. अद्वैत म्हणत असतो की हे पेपर्स कसले आहेत आणि तेव्हा ती म्हणत असते की नाही, हे माझ्या कामाचे पेपर्स आहेत, तू याला हात लावू नकोस असं म्हणता क्षणी इथे आता मला वान सामानाची यादी बनवायची आहे, घेतोस का तू हे पेपर असं म्हणून आता ती त्या अद्वैतलाच खेचण्याचं काम करत असते. तेव्हा तो निघून गेल्याच्यानंतर तिच्या हातून एक पेपर खाली पडतो. रजनी तो पेपर बघते तर त्याच्यावरती डिझाईन्स काढलेले असतात. तेव्हा आता रजनी म्हणत असते की आता बघू काय होतंय ते आणि आता कला काय करत आहे, तिचा जो काही खरा रंग आहे तो मी सर्वांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही असं इथे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.